पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण या कार्यक्रमासाठी Pandharpur आत आलेल्या भाविक भक्तांचे सोन्याचे दागिने चोरणारी टोळी आता अटक करण्यात आलेली आहे. पाहुयात. शिवमहापुराण कथा सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रासह इतर राज्यातूनही हजारो भाविक पंढरीत दाखल झालेत. येथील चंद्रभागा मैदान येथे भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. मात्र या गर्दीचा फायदा घेत चोरटेही आपला हात साफ करण्याचा प्रयत्न करत असतात. याची खबरदारी घेत Pandharpur शहर गुन्हे अन्वेषण पथकानं आज कथा सोहळ्याच्या पहिल्याच दिवशी तेरा महिला व एक पुरुष संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय.
पंडित श्री पदमजी मिश्रा यांचे महाशिवपुराण कार्यक्रमासाठी Pandharpur Pandharpur येथे के बी बी कॉलेजच्या समोर, एस टी स्टँडच्या समोर हा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाला होणारी नियोजित गर्दीचा अंदाज घेऊन Pandharpur माननीय पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे साहेब, ॲडिशनल एस पी, त्याचबरोबर डी वाय एस पी आणि यांनी मला दिलेल्या सूचनेप्रमाणे Pandharpur शहर पोलीस ठाण्याचे डी बी पथक यांनी सर्व कार्यक्रमाच्या ठिकाणी चोरी होऊ नये, सोनसाखळीचं चोरी होऊ नये म्हणून पथक नेमलेलं होतं Pandharpur शहर डी बीचं. त्या डी बी पथकांनी आज डी बी पथकांनी जवळजवळ ते तेरा महिला व एक पुरुष असे उत्तर प्रदेश, राजस्थान या भागातील परराज्य परराज्यीय टोळी ही अटक अटक केली असून विविध महिलांचे दागदागिने गेल्याबाबत चार गुन्हे दाखल आहेत ते आणि त्या सर्व महिलांना अटक करण्यात आली.